खऱ्या अर्थानं संस्कार योग्य असतील. कुळी कन्या पुत्र होती जे, पहिला शब्द कन्या आहे, कारण खऱ्या अर्थानं दुसरा शब्द पुत्र. पहिला शब्द म्हणजे कन्या. कन्येवरती सगळ्यात आधी जबाबदारी येते, कारण जर मुलगा बिघडला तर तो एका कुळाचा नाश करतो, पण कन्येचं पाऊल चुकलं तर ते खऱ्या अर्थानं दोन कुळांचा नाश होत असतो. आणि खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं, हात जोडून माझ्या बहिणींना एक विनंती करतो, अहिल्यामाईंचे वारसदार जर स्वतःला म्हणून घेत असाल तर आपल्यामुळं आपल्या आईवडिलांची मान कधी खाली जाणार नाही, एवढी शपथ या सप्ताहाच्या निमित्तानं घेऊ शकला तरी पंढरीचा परमात्मा शोधायचा गरज नाही, तो परमात्मा स्वतःहून तुमच्या घरी आल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. पण अलीकडच्या काळामध्ये जर पाहिला गेलं तर आज खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं तर त्याच मुलगीला जर चुकीचा मार्ग निवडून एखादं पाऊल चुकीचं पडलं तर त्या आईवडिलांचे होणारे हाल शब्दांमध्ये व्यक्त होणार नाही. कारण माझ्या बहिणीनं लक्षात घ्या, तुमचा हा पहाडासारखा असणारा बाप, ज्या बापाला सबंध गाव घाबरतं, पण तोच बाप खऱ्या अर्थानं हातबल जीवनात जर कधी होत असेल, त्याची आई गेली पण त्याच्या डोळ्यात पाणी नव्हतं, त्याचा बाप गेला तरी तो अंतकरणातून भक्कम राहिला, त्याच्या डोळ्यात पाणी नव्हतं. पण ज्या दिवशी लेकीचं चुकीचं पाऊल पडलं आणि त्या लेकीला समजवण्याची वेळ आली, त्यावेळेस पहिल्यांदा तो बाप ढसढसा रडला. कारण त्या बाप जोपर्यंत तुमचा तरुण आहे तोपर्यंत तुम्ही त्याची मुलगी आहात, पण ज्या दिवशी त्याच्या हातात काठी आली त्याची दुसरी आई म्हणजे त्याची लेक असते. पण तीच लेक जेव्हा त्या मायबापाच्या खऱ्या अर्थानं दिलेल्या संस्कारांचा मार्ग सोडून जाते तेव्हा खऱ्या अर्थानं त्या मायबापाला होणाऱ्या वेदना शब्दांमध्ये व्यक्त होत नाही. कारण या ब्रह्मांडाच्या पाठीवरती प्रत्येक कोणतंही नातं घ्या, पण प्रत्येक नात्यामध्ये कुठेतरी स्वार्थ आहे. पण ज्यानं स्वार्थाला बाजूला ठेवून तुमच्यासाठी उभं आयुष्य जळलं ते माता पिता म्हणजे आपले खऱ्या अर्थानं पंढरीची आई रुक्माई आणि पंढरीचा तो आमचा बाप म्हणजे खऱ्या अर्थानं विठ्ठल सावळा आहे. पण आज खऱ्या अर्थानं क्षणिक प्रेमामध्ये, आकर्षणामध्ये आमची मुलं आयुष्याची माती करत असतील तर आम्ही चाललोय कुठं हा प्रश्न आहे. आणि दादा, जर अलीकडच्या काळात जर पोरांना समजून सांगायला गेलं तर सध्या तरुण मुलं आपल्यालाच म्हणतात, महाराज महाराज तुम्हाला प्रेम काय कळणार आहे? अरे प्रेम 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 म्हणतोस तू, अरे प्रेम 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 म्हणतोस तू, आणि खऱ्या प्रेमाचा अर्थ मात्र विसरून जातोस तू. अरे प्रेम म्हणजे कुणाला मिळवणं नसतं रे. राधा कृष्णांनी सांगितलंय, प्रेम म्हणजे मुक्त असताना उधळणं असतं रे. तुला वाटत असेल तिला पळून नेऊन तू तुझं स्वप्न पूर्ण केलंस, अरे पण वेड्या, एका बापाचं मात्र कन्यादानाचं स्वप्न त्याच्यापासून आयुष्यभरासाठी हिरावून घेतलं. सांगणारे वेड्या, त्या प्रेमात नक्की तू काय मिळवलं? तुला वाटत असेल तिला पळून नेऊन कालांतरानं तुझ्या घरच्यांना समजावून सांगून तुझं घर तू परत मिळवलंस, अरे पण वेड्या, एका लेकीचं माहेर मात्र तिच्यापासून आयुष्यभरासाठी दूर केलं. सांगणारे वेड्या, त्या प्रेमात नक्की तू काय मिळवलं? तू म्हणत असेल तिला पळून नेऊन कालांतरानं तुझ्या भावाला तुझी मर्दानगी तू दाखवली असशील, अरे पण वेड्या, काही चूक नसणाऱ्या तिच्या भावाला मात्र गावातल्या चौकात आयुष्यभर मान खाली घालायला लावली. सांगणारे वेड्या, त्या प्रेमात नक्की तू काय मिळवलं? तू म्हणत असशील ती तुझं सर्वस्व आहे, तिला मिळून मी माझं सर्वस्व मिळवलं. अरे पण एका माय बापाच्या आयुष्यभराचं सर्वस्व त्यांच्यापासून हिरावून क्षणभर शांत बसून विचार कर, या क्षणिक आकर्षणाच्या प्रेमात नक्की तू काय मिळवलं? माझ्या तरुण मित्रांनो, आपले मायबाप म्हणजे आपले शत्रू नाहीत. खऱ्या अर्थानं आपण योग्य मार्गावर चालणं गरजेचं आहे. आणि माझ्या बहिणींनो, रक्षाबंधन जवळ आले, भावाच्या नात्याने विनंती करतो, आपले मायबाप म्हणजे आपले देवता आहेत, पण त्या मायबापाला क्षणिक प्रेमासाठी सोडून तुम्ही निघून जाता ना, अरे तुम्ही गेल्यानंतर क्षणिक प्रेमात तुम्ही घरातून पाय पाय पाऊल बाहेर टाकता, पण तुमच्या आईला कमीत कमी खांदा तरी शेजाऱ्यांचा मिळतो, ती आई रडून तरी मोकळी होते. पण या बापाचा विचार करा, ज्याने तुमच्यासाठी उभं आयुष्य जाळलं, त्या बापाला रडताही येत नाही, त्या बापाला बोलताही येत नाही आणि त्या बापाला कुणाला सांगताही येत नाही. म्हणून हाच तुमचा शेतकरी बाप शेताच्या बांधावर बसतो, गुडघ्यात डोकं घालतो आणि हमसून हमसून रडून देवाला प्रश्न विचारतो, देवा काय पाप केलं होतं का माझ्या लेकीनं, माझ्या चिऊनं माझ्यासाठी हा प्रपंच असा मोडला. आणि खऱ्या अर्थानं त्या बापाच्या मनात विचारांचं काहूर मांडतं, त्या बापाला काहीच बोलता येत नाही, म्हणून तो बाप हातामध्ये पेन घेतो, वही घेतो आणि आपल्या निघून गेलेल्या लेकीला भावनाचा या स्पंदातलं त्या स्पंदापर्यंत शब्दाच्या रूपाने भांडवल पोचवतो. त्या बापाच्या अंतकरणातल्या भावना तो बाप आपल्या लेकीसमोर नेत असतो. तो बाप तुमच्यासाठी लिहितो, प्रिय बाळा, मोबाईलच्या जमान्यातही मी तुला आज पत्र लिहितोय, कारण अगदी तसंच आहे. कारण तू कॉलेजला जात असताना तुझी काळजी वाटत होती, म्हणून मित्राकडे उसने पैसे घेऊन तुला घेतलेला मोबाईल काल दुपारी तू निघून गेल्यापासून बंद करून ठेवलास लेकरा. तू तर फक्त मोबाईल बंद केलास रे, पण कालपासून समाजाच्या, गावच्या, शेजारच्यांच्या नजरा चुकवत तुझ्या आईनं तर घराचा दरवाजाच बंद केलाय लेकरा. पण राहून राहून तुझ्या बापाच्या मनात एकच प्रश्न येतोय, का केलंस असं? अरे काय चूक हो तुझ्या आईची, जिनं आयुष्यभर घासातला घास तुझ्यासाठी काढून ठेवला. काय चूक हो तुझ्या दादाची, ज्यानं पॉकेट मनीचे पैसे साठवून रक्षाबंधन भाऊ बीजेला तू मागेल ते दिलं. काय चूक हो तुझ्या अडाणी बापाची, ज्यानं आयुष्यभर तुझी स्वप्न पूर्ण करण्यासाठी आंघोळीच्या साबणानं स्वतःची दाढी खरवडली. काय चूक होती बाळा आम्हा साऱ्यांची की आम्हाला क्षणात परक करून निघून गेली. ज्या आईनं 9 महिने 9 दिवस तुला पोटात ठेवलं, अरे पोटात तू लात मारल्यानंतर खऱ्या अर्थानं यातनांचा काहूर तिच्या मनात यायचा, पण तुझ्यासाठी आनंदानं सगळं दुःख सहन केलं, जिनं तुझ्यासाठी आपलं जीवन वेचलं, त्या आईचं प्रेम विसरली. ज्या तुझ्या बापानं आयुष्यभर तुझ्यासाठी, तुझ्या कन्यादानासाठी, अरे खऱ्या अर्थानं तुम्हाला काही कमी पडू नये म्हणून स्वाभिमान गहाण ठेवून अनेकांच्या पायावर डोकं टेकवलं, त्या तुझ्या बापाचं प्रेम विसरली. ज्या दादानं तुझ्या तारुण्याच्या अवस्थेत तुझ्या वाईट नजर ठेवणाऱ्यांसाठी वटवृक्ष म्हणून हक्कानं तुझ्या मागं भक्कम उभा राहिला, त्या तुझ्या भक्कम आधार असणाऱ्या तुझ्या भावाचं दादाचं प्रेम विसरली का केलंच बाळा असं? खऱ्या अर्थानं काहीतरी चुकलं असेल माझं, म्हणून तर माझ्या चिऊचा जीव भलतीकडे अडकून पडला. बाळा तुला आठवत नसेल रे, आणि आठवेलही कसं म्हणा, तुझ्या आईच्या गर्भात तू होतीस, आईचं पोट दुखू लागलं, तुझ्या आईला दवाखान्यात नेलं, अर्धा तास निघून गेला, रात्री 1:30ची वेळ होती आणि डॉक्टर बाहेर आले. डॉक्टरांनी सांगितलं बाळाचे पाय फिरलेत, पाणी कमी झालंय, सिजरच करावं लागेल, जा OPD मध्ये जाऊन 60,000 जमा करा. बाळा आजपर्यंत तुला कधी माझी गरिबी दाखवली नाही, पण आज तुला खरं सांगतो, त्यावेळेस या फाटक्या कपड्यातल्या तुझ्या बापाच्या खिशात अवघे 4,000 रुपये होते. रात्रीच्या 1:30 वाजता मित्रांच्या पायावर डोकं टेकवलं, तेव्हा कुठून तरी पैसे जमा केले. अरे माझे मित्र मला सांगत होते तुझ्या घरी लेक आली, अरे लेक म्हणजे धनाची पेटी. पण माझ्या सगळ्या मित्रांना मी निक्षून सांगितलं, माझ्या घरी माझी लेक म्हणजे धनाची पेटी नाही, माझ्या घरी साक्षात माझी लक्ष्मी आली. म्हणून तर बाळा घराच्या उंबऱ्याच्या आत तुला घेताना कुंकवाच्या पावलांनी तुला घरात घेतलं, कारण तू माझी फक्त लेक नव्हती, माझ्या घराची कुळाची तू साक्षात लक्ष्मी होती. अरे माझ्या मित्रांनी माझ्याकडे तू जन्माला आल्यानंतर बर्फी मागितली, पण खरं सांगू बाळा, अरे माझ्या खिशात तर तेवढे पैसे सुद्धा नव्हते. माझ्या याच मित्रांकडे गावातल्या उसने पैसे घेतले, पण तू जन्माला आली म्हणून सगळ्या गावाला बर्फी वाटली. पण बाळा काल दुपारी तू निघून गेल्यापासून तीच तुझ्या जन्माच्या वेळेची बर्फी खाले लोक काल दुपारपासून माझ्या तोंडात शेण घालतायत. बाळा का केलंच असं? अरे काय चूक हो तुझ्या आईची, तिनं घासातला घास तुझ्यासाठी काढून ठेवला. काय चूक होती आम्हा साऱ्यांची की क्षणात आम्हाला परक करून गेली. बाळा तू लहान असताना तापानं फणफणली ना, तुझ्या आई तुझ्या कपाळावर पिठाच्या पट्ट्या टेकवत होती. तुझ्या आईसमोर मला रडता येत नव्हतं, म्हणून तो अंधारात जाऊन झाडाखाली बसून रात्र रात्र हमसून रडलो. अरे माझी लेक शाळेत पहिल्या दिवशी गेली, जाताना वर्गात सोडताना निष्ठुर वाटलो, पण तू वर्गात बसून हमसून रडताना पाहिलं आणि गाडीवर बसताना डोळे पुसणारा बाप तू पाहिला नाहीस. अरे तुझ्यासाठी एक वेळ तुझ्या दादाला एखादी गोष्ट कमी पडू दिली, पण तू माझी लक्ष्मी, माझं हृदय होती. आयुष्यभर तुझ्यासाठी स्वतःला विकायची तयारी ठेवली, पण क्षणात असं करून निघून गेली. बाळा तुला जायचंच होतं ना, तर कमीत कमी रात्री तुझ्या या गोड हातांनी गोड शिरा बनवला असता. लहानपणी माझ्या तोंडात चिऊचा काऊचा घास म्हणून तोंडात घालत होती ना, रात्री गोड शिरा बनवला असता, त्यात थोडं विष टाकलं असतं आणि चिऊचा काऊचा म्हणत तो घास माझ्या मुखात दिला असता, सकाळी जागच आली नसती, हा दिवस पाहायलाच लागला नसता. झाली चूक तुझी आज नाही कळायची. खऱ्या अर्थानं तू म्हणत असेल तो तुझा प्राण आहे, तो तुझा श्वास आहे, तो तुझा जीव आहे, पण एक वर्षाच्या प्रेमात तुला तुझा जीव वाटू लागला, पण 20 वर्षाच्या बापाच्या प्रेमात हा बाप तुझ्यासाठी जीव देऊ शकतो एवढं साधं नाही कळालं तुला. झाली चूक तुझी आज नाही कळायची, पण कधी जर माघारी फिरायची वेळ आली ना तर पुन्हा आनंदानं माघारी ये. भले हा बाप रागवेल, मारेल, डोळे मोठे करेल, पण हा बाप तुला पुन्हा कुशीत घेईल, कारण हा तुझा बाप आहे, हा तुझा बाप आहे. तुझ्यामध्ये माझ्या घरची लक्ष्मी पाहणारा हा तुझा शेतकरी बाप आहे. एक वेळ आयुष्यातलं पुस्तक कमी शिका, पण आपल्या मायबापांना आपल्यामुळं डाग लागणार नाही एवढी काळजी घ्या. आपला सप्ताह सफल झाल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यात मोठं वास्तव आहे.